पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करून कठोर कार्यवाही करा. पाचोरा शहर तालुक्यातील ग्रामीण भागात सुरू असलेल्या अवैध धंद्यांबाबत पाचोरा येथील पत्रकार राकेश सुभाष सुतार आणि इतर पत्रकारांनी बातम्या प्रसारित केल्या. या बातम्यांमुळे अवैध व्यवसाय चालवणारा शेखर पाटील उर्फ भोला याने पत्रकार राकेश सुतार यांना सार्वजनिक ठिकाणी जीवे ठार मारण्याची धमकी देत शिवीगाळ तसेच खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली. त्यामुळे या प्रकरणाची गंभीरतेने दखल घेत पत्रकार संरक्षण कायद्यानुसार या प्रकरणी शेखर पाटील उर्फ भोला यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी, तसेच त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून धमकी दिली याचीही चौकशी करावी. मागील सात ते आठ दिवसांचे शेखर पाटील उर्फ भोला यांचे फोन कॉल रेकॉर्ड काढून तपास करावा. आपण या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करावी, अशा आशयाचे निवेदन रावेर तालुका महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने माननीय तहसीलदार निरीक्षक रावेर यांना देण्यात आले. निवेदनावर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र संघटक विनोद कोळी, शिवाभाई, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ रावेर तालुका अध्यक्ष विजय अवसरमल, कार्याध्यक्ष विनायक जहुरे, जळगाव ग्रामीण जिल्हा सरचिटणीस सुरेश पवार, रावेर शहर अध्यक्ष शेख हमीद शेख रफिक, रावेर शहर कार्याध्यक्ष चंद्रकांत वैदकर, विजय काशीनाथ अवसरमल, प्रवीण पाटील, श्रीराम गवळी, रऊफ खाटीक आदीचे सह्या आहेत. त्याचबरोबर निवेदनाचे प्रती राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री, गृह सचिव, पोलीस महासंचालक, पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र व जिल्हाधिकारी जळगाव ज जळगाव पोलीस अधीक्षक, तहसीलदार रावेर यांना पाठवण्यात आले.